ना भाजपा ना रासपा, गंगाखेड शहर विकास आघाडी नगर परिषद निवडणूक लढविणार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, रविकांत चौधरी, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव यांची संयुक्त पत्रकार परिषद. शहराच्या विकासासाठी सर्व पक्षीय नेत्यांना एकत्रित करून निर्माण केलेल्या गंगाखेड शहर विकास आघाडी आगामी नगर परिषदेचे निवडणूक लढविणार असल्याचे मत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी रविवार 26 ऑक्टोबर रोजी येथील शासकीय विश्रामगृहावर आयोजित आमदार रत्नाकर गुट्टे, रविकांत उर्फ बाळकाका चौधरी व डॉक्टर सिद्धार्थ भालेराव यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अली चाऊस यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
आगामी विधान पंचायत समिती, जिल्हा परिषद इलेक्शनपूर्वीच तुमचे एकेकाळी कट्टर समर्थक असणारे पैलवान मैदान सोडून, लंगोट सोडून का पळाले सर? माऊली जाधव, गणेशराव रोकडे, याचं कारण सर? लोक जरा संभ्रमात आहेत सर.
त्यांना विचारा, त्यांना विचारा बाबा तुम्ही का पळाले तुम्ही
नाही तर तुम्हाला सोडण्याचं कारण काय सर?
मला तर माहीत नाही कारण काय, का सोडून गेले ते. त्यांना विचारा का सोडून गेले ते, ते सांगतील तुम्हाला चांगल्या प्रकारे. मी उगं सांगून कशाला, नाही नाही, मी सांगितल्यापेक्षा त्यांना विचारा ना का गेले.
हां, सांगावं तर लागेल ना सर. आता काल मोठ्या गाजावाजेत तर ते पक्षप्रवेश झाला त्याचा.
हो चांगले, पहिले बी तिथंच होते, पहिले भाजपमध्येच होते ना, भाजपमधून सोडून माझ्याकडे आले, पुन्हा भाजपमध्ये गेले.
हां, भाजप तुमच्याकडे.
पहिले भाजपमध्येच होते ना,
मग आता पक्षाने जर आदेश पक्षाने जर आदेश दिला की CM साहेबांनी सांगितलं की बाबा गुट्टे साहेब तुम्ही त्या लोकांना घेऊन सोबत काम करता, म्हणून शेवटी तर तीच पाळी आली ना, तुम्हाला त्याच्यासोबतच काम करावं लागेल ना.
मग त्यांनी एवढा मोठा पक्ष का सोडला भाजपचा? हे बघा, काही गोष्टी सांगायच्या नसतात, करायच्या असतात, समजून घ्या. बोला, पुढे बोला.
साहेब, सत्ताधारी पक्षातले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे डॉक्टर साहेब आणि बाळकाका चौधरी आपल्याला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण आता म्हणलं की इतर पक्षाचे सुद्धा आम्ही स्वागत करू, पण त्यांच्या
पक्षात नाही नाही, पण निश्चित या शहराची एक मिनिट लाईट जाणार नाही अशी व्यवस्था मी करतोय काही दिवसात.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, मुस्लिम समाजाची एवढी मतदारसंख्या आहे शहरामध्ये, मुस्लिम समाजाला संधी देणार का? शहरात तर अशी चर्चा आहे की बाबा आमदार साहेब विचार करतील आणि नाही नाही करायला पाहिजे ना सर.
मी सांगितलं, एका शब्दात सांगितलं, मी सर्वे करतोय, त्याच्यामध्ये मुस्लिमचा माणूस आहे सर्वे करा, मुस्लिमचा पण माणूस
हां,
सर्वे करून जो तो निवडून येईल तो तो उमेदवार असेल.
आहे, हा मुस्लिमचा सर्वेसमध्ये आला तर मुस्लिमला देऊ. निवडून येणे तिथेच होणार.
जसं उदाहरण सर की आता
निवडून लढणार आहेत का चाटुरीमधून?
अर्थात
लढवणार.
त्यांची इच्छा असेल तर लढवणार ते.
इच्छा म्हणजे आहे.
भविष्यातील जिल्हा परिषद अध्यक्ष.
नाही, त्यांची इच्छा असेल तर लढवतील ना, काय विषय नाही. लढवू त्यांना, जर त्यांनी जर इच्छा व्यक्त केली.
शुभेच्छा आमच्या शुभेच्छा आहेत.
निश्चित आपण मान सन्मान करू त्यांचा.
नगराध्यक्ष पद.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या पत्रकार परिषदे जी तातडीची बोलवण्यात आली त्या विषयासंदर्भामध्ये गंगाखेडची नगरपालिका व आपल्या मतदारसंघातील व जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं झाली, शहरामध्ये असो ग्रामीणमध्ये असो, त्या बाबतीत तुमच्यासोबत मुक्तपणाने चर्चा करण्यासाठी आणि काही ज्या काही राजकीय घडामोडी ज्या मागच्या आठवड्यात झाल्या त्या अधिकृतपणे सर्व तुमच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात व जिल्ह्यात कळवण्यासाठी आजही मान्य आपल्या गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
त्या पत्रकार
आणि आज ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आपल्या गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व गंगाखेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बाळकाका चौधरी, आपल्या जिल्ह्यातील मराठवाड्यातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व ज्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जे मागील 25-30 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये चळवळीत काम करणारे असे डॉक्टर सिद्धार्थ भालेराव व सर्वासी गौतमदादा भालेराव यांचे बंधू, आपल्या गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबरावजी भोसले मामा, जिल्हा परिषद सदस्य किसनरावजी भोसले, तसंच त्यांच्यासोबत आलेले रणधीरराजे भालेराव, महावीरराजे भालेराव, सुशांत चौधरी, अनिल शेठ यान पल्लेवार, संभाजीमामा भोसले व आपले शहराध्यक्ष अकबर भाई या रोजी उपस्थित होते.
पुढे येणाऱ्या पूर्ण तालुक्याच्या निवडणुका आम्ही, मी बाळ चौधरी, आमदार साहेब आणि डॉक्टर भालेराव आम्ही सर्वजण मिळून एकत्र लढवणार आहे असा आमचा निर्णय झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.